अ, नमस्कार सर, आपलं नाव काय?
जावेद अख्तर.
अ, तुम्ही कुठल्या वस्तीमध्ये राहता सर?
खराडी चौधरी वस्ती.
अच्छा, तुम्ही किती वर्षांपासून तिथे स्थायिक आहात?
पंधरा वर्षापासून.
अ, सर, मग पंधरा वर्षापासूनचा चौधरी वस्तीचा असेल किंवा मग खराडीचा विकास असेल, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
विकास तर चांगला झाला आहे, पण आणखीन थोडे कामं बाकी राहिलेत आणखीन.
अच्छा, कुठल्या कुठल्या समस्या तुम्हाला दैनंदिन जीवनात तिथे भेडसावतात सर?
अ, पाणीची टंचाई आहे. पहिल्यांदा तीन तास पाणी येत होतं, आत्ता सध्याला तर दीड तास ते एक तास पाणी येते चौधरी वस्तीत.
आणि दुसऱ्या रस्ते, पाणी असेल, वीज असेल, या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ते तर काहीच प्रॉब्लेम नाही. पाणी पाणी येतं आहे, पण एक तास येते. आधी तर तीन तास येत होतं. आता काहीतरी पाण्याचा प्रॉब्लेम वाटतो. आणखीन नवीन काहीतरी टाक्या बनवतात, ते ते झाल्यानंतर सुरळीत येईन पाणी.
अच्छा सर, महिला एम्पॉवरमेंटसाठी किंवा महिलांना अ, त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी अ, पठारे कुटुंबियांकडनं, जसं दर्शनाताई झाल्या, त्यांच्याकडनं काही स्पेशल क्लासेस घेतले जातात सर, जसं नथ मेकिंग असेल किंवा मग एम्ब्रॉयडरीचे क्लासेस असेल, शिवण क्लासेस असेल, या गोष्टींची माहिती आहे?
नाही नाही, ते काय माहीत नाही.
आपल्या वस्तीमधल्या काही महिला त्याचा लाभ घेत आहे अशी काही कल्पना आहे?
नाही नाही, मला माहीत नाही त्याच्याबद्दल.
मग आता पंधरा तारखेला जी निवडणूक होईल सर, त्याच्यामध्ये आपल्याला एक नवीन उमेदवार निवडून देण्याची पुन्हा एकदा संधी भेटते, तर त्यांच्याकडनं तुमच्या बेसिक्स अशा अपेक्षा काय असतात?
काय नाही, ते निवडून आलं तर चांगली कामं करतील, लक्ष देतील खराडीवर.
तुमच्या चौधरी वस्तीमध्ये आजूबाजूला कुठे गार्डन वगैरे आहे का, किंवा मग मुलांसाठी किंवा महिलांसाठी, ज्येष्ठांसाठी अशा काही अ,
नाही, गार्डन नाही आहे. गार्डन झालं पाहिजे.
मग अशाच काही ज्या अपेक्षा आहेत ते तुम्ही बोलून दाखवा की काय काय व्हायला पाहिजे.
नाही, एक गार्डन झालं पाहिजे, कारण लहान मुलांना खेळायला करायला एखादा गार्डन पाहिजे तिथं.